Sorry.
काय करायचं बोलत का बाहेर? आम्ही जाऊन
Good morning all of you.
Read करू देते.
Reading चालू राहू द्या तुमची. बुक नीट पकडते.
आपल्याला रीडिंग आलं पाहिजे मराठी, इंग्लिश, हिंदी फर्स्ट स्टँडर्डचे त्यांना. हे नवीन विषय तुम्हाला लँग्वेज वाचन मराठी व स्वतःची लँग्वेज आहे, एकच लिपी त्यांची देवनागरी लिपी.
त्याचं बेसिक पाठ पाहिजे तुमचं, बेसिक जमायला पाहिजे तुम्हाला. हां, मुळाक्षर असतील. हं? अंकलिपी नसेल कोणाकडे अंकलिपी घ्यायची.
हां, मराठी अंकलिपी ही प्रत्येकाकडे असलीच पाहिजे. इंग्लिश पण गरजेचीच आहे. ती इंग्लिशचे
किती जणांक आहे अंकलिपी?
बाहेरचे थोडसे नाव आहेत ते आले पाहिजे.
हा, बाकीच्यांनी ज्यांचे नाही त्यांनी घ्या. आपल्याला बेसिक कव्हर करायचंय तुमचं, ते पक्क झालं पाहिजे. Down your hands.
बेसिक सगळ्यांचं व्यवस्थित झालेलं पाहिजे. लँग्वेजची एकच लिपी असते, देवनागरी लिपी, मराठी आणि हिंदीची.
एकच लिपी आहे, त्यामुळे ते आपल्याला सोपं जातं हिंदी मराठी भाषा करणं. फक्त ते प्रॅक्टिस जास्तीत जास्त झाली पाहिजे, रिडिंग हाऊसमध्ये झालीच पाहिजे. आणि यांना आहे ना संध्याकाळी तिथं बसू नका सर म्हणले. आपण काय करतो, मेसमधून आल्यानंतर जाताना कोणी येताना नाही ना, तिथं बसतात ना बाहेर.
अभिमन्यू सेकंड आहे का?
सर म्हणले तिथे बसू नका, कारण तिथं गवत वगैरे वाढलेलं आहे, झाडं आहेत.
चौथी पाचवी ना? जिजामाता सेकंड कुठे? Down your hands.
त्यांचे काउंटिंग हाऊसमध्येच घ्यायचे, लाईनमध्ये जायचे बरोबर मेसला. जेवण झालं की पुन्हा परत हाऊसला येणार, ते पॅसेजमध्ये बसतील बाई, आणि नंतर मग आपल्या प्रेपच्या टायमाला त्यांना सोडायचे, बरोबर घेऊन जायचे.
Jijamata second.
तिथं बाहेर आता संध्याकाळी कोणी बसणार नाही तिथे.
म्हणजे जेवायच्या अगोदर 5 मिनिट अगोदर काउंटिंग करून डायरेक्ट मेसला न्यायचे.
हां, काउंटिंग करून हाऊसमधून डायरेक्ट लाईनमध्ये जायचं.
हे बेटा हुडी काढ तुझी 2 मिनटं.
तिथं बाहेर बसतात ना ते, तिथं बसू नका देऊ बा असं सर म्हणजे.
हां ओके.
गवत वगैरे वाढलेलं आहे जास्त प्रमाणात, ती काळजी घ्यायची. आजारी असेल तर लगेच सांगा, बाईला सांगा.
डोळा उघड ना, तो डोळा खायला बंद केला जाईन ना माझा कॅमेरा फुटून.
लवकर सांगितलं तर लवकर आपलं कवर होईल पटकन. सर्वांनी पेपर आणले नाही दोन दोन पुस्तकांनी, होमवर्क वगैरे दिवाळी झाली तर केला सर्वांनी. केल्या असेल की त्यांनी बघा, आपण चेक करून घेणारच आहे. त्यांचं राहिलं असेल तर इन्कम्प्लीट करून घ्या,
विशेष म्हणजे सेकंड टर्ममध्ये कुणाच्याही नोटबुक इनकम्प्लीट चालणार नाही. हा, मागच्या वेळेस आम्ही ठीक आहे समजा तुम्ही इनकम्प्लीट ठेवल्या काही नाही झालं, पण यावेळेस आम्ही तुम्हाला पनिशमेंट केल्याशिवाय सोडणार नाही.
त्याच्यामध्ये.
पर्सनली तुमच्या नोटबुक हाऊस मास्टर चेक करणार आहे. आता सब्जेक्ट टीचरला सांगून घेणार आहे आम्ही अगोदरच की नोटबुक चेक झालेले पाहिजे, सह्या झालेले पाहिजे मुलांच्या नोटबुकवरती.
हां, हो हो.
आणि त्या नोटबुकवरती तुम्ही जर टीचरच्या सिग्नेचर घेतलेलं नसेल आणि चेक केलेलं नसेल त्याला जबाबदार तुम्ही असाल. आणि मग जी काही पनिशमेंट केली जाईल त्या पनिशमेंटला पात्र असाल तुम्ही. हां, मग रडायचं नाही. हां,
नोटबुक तुम्ही कंप्लीट करून घ्या.
अगोदरच सांगून ठेवतो.
कंप्लीट केल्यानंतर ते चेक करून घ्या संबंधित टीचरकडून.
वेळ आहे आपल्याकडे 2 तास आपल्याला प्रेप असते. नोटबुक कंप्लीट करायच्या हाऊसमध्ये येऊन स्टडी टायमिंगमध्ये कंप्लीट करू शकता तुम्ही, समजलं का? आणि उद्यापासून मंडेपासून तुम्हाला हा नियम लागू होणार. पुढच्या 2 दिवसातच तुमच्या नोटबुक लगेच चेक केलं जाणार. आम्ही दोघं मिळून बसणार आहे एका एका हाऊसमध्ये, समजलं का?
हार्डली 10 मिनटं नाही लागणार आम्हाला नोटबुक तुमच्या उचकून बघायला सह्या झालेल्या की नाही टीचरच्या, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे सगळ्यांनी नोटबुक वेळेत कंप्लीट करायच्या आणि नुसतं लिहायचं म्हणून लिहायचं नाही, रीडिंग करायचं ते लिहिताना, समजलं? रीड करायचं आणि मग राईट करायचं.
प्रेप आहे ना, प्रेपमध्ये सिरियसली स्टडी करा. प्रेप तुमच्या अभ्यासासाठी सकाळी एक तास, संध्याकाळी एक तास. टीचर तुमच्यासाठी लांबून येतात, ते तुम्हाला माइंड करण्यासाठी नाही टीचर तिथे शांत बसवायला.
हा, डाऊट असतील विचारा.
तुम्हाला जर काही अडचण आली, रिडिंग तुम्ही करताय, समजा हा वर्ड समजलेला नाही, याचं काय सर मॅडम त्याचं प्रोनाऊन्सिएशन कसं आहे, उच्चार कसं आहे,
तुम्ही डाऊटच क्लिअर करत नाही, विचारतच नाही टीचरला, कसं काय रिझल्ट मिळेल आपल्याला?
मला हे नाही आलं नाही, मला कसं सांगा मॅडम सर, त्यासाठी ते टीचर आहे तुम्हाला.
आपले डाऊट आपण विचारले पाहिजे.
कोणी कागद फाडतं, कोणी काय एरोप्लेन बनवतं, कोणी अजून काही वस्तू घेतं. अजिबात बिलकुल हे करायचं, लगेच एकमेकाला मारहाण करायची नाही, लगेच ते मारायचं नाही. ते टीचर येईपर्यंत थांबायचं आहे.
हा,
टीचर आल्यानंतर त्यांना सांगायचं माझी ही वस्तू घेतली, ते घेतलं, तिने मारलं, चिडवलं
तुम्हाला काही अडचण असू द्या, टीचरला सांगायचं. परस्पर भांडणं करत बसायचे नाही.
नाही.
तो प्रकार कमी आहे, करत नाही मुलं एवढं तसं असं परस्पर, पण तरी दोन चार नमुने असतात ते करतात.
हा आहेत ना, आता हे झालेले मागच्या आठवड्यामध्ये.
हा, ते दोन तीन जण आहे ना, त्यांनी ती बी केअरफुल, सावध भूमिका ठेवा.
हां,
तुम्हाला काही अडचण आली ना, हाऊस मास्टर असतात, मॅडम असतात, टीचर असतात, त्यांना सांगायचं.
गांगुडे प्रसाद गांगुडे, गारे,
परस्पर एकमेकाचं नाव घ्यायचं.
होय समर्थ गारे
आईवडिलांनी आपल्याला एकमेकाचं नाव घेऊन भांडणं करून राहण्यासाठी नाही पाठवलं.
सापडले काय स्केल तुझे? तो नाही देणार आता, तो म्हणतो माझी म्हणतो. आणि व्यवस्थित आपले मान वगैरे हात चांगले साबण लावायची, घासायची व्यवस्थित, मग काय
मावशी साबण लावली ना व्यवस्थित सर्वांना?
मान काळा, काही मुलांची मान थोडी काळी दिसते बघायची, धुवत नाही ती व्यवस्थित.
मावशी घासतं व्यवस्थित.
ब्रश चांगला केला पाहिजे. ब्रश जर चांगला केला आपल्याला उलटी मळमळ होत नाही.
आपल्यात ब्रश करत नाही असं कोणी रे? Raise hand only those are not clean teeth properly.
हां, ब्रश कोण करत नाही? सर्व मुलं करतात ना कोणता?
गुड.
व्यवस्थित ब्रश करायचे आहे. आपले दात जर घासलेले व्यवस्थित असले तर आपल्याला उलटी मळमळ होत नाही. मग
Where is Prasad? Prasad Sonawane, stand up.
काय करतो तो? पुस्तकं फाडतो म्हणे, बुक
सगळ्या नोटबुक फाडून ठेवल्या साहेबांनी, पुस्तकं फाडून ठेवले. हुशार तर खूप आहे. टेबल विचारा ना, म्हण 13चा टेबल म्हण.
टेबल नाही का?
Fold your hands आणि speak loudly, say loudly.
हां, मोठ्याने म्हण चांगला,
13, 32, 26, 33, 32.
मोठ्याने अजून.
13 1 13, 32 13 1 13, 32 26, 33 39, 4, 34
32.
काय झालं?
31 30
13 13 आहे, 13.
13, 32 26, 33 39, 34 32, 35 65, 37
78.
36.
37 36 78,
बरोबर आहे.
37 91, 39 104, 9 7 17.
शाबाश. असंच करायचं हं? जेव्हा म्हणायचं ना तेव्हाच चुकवायचे.
फाडत नको घेऊ. टेक्स्टबुक नोटबुकचे पेजेस फाडू नको ते. तुला नवीन घ्यावं लागतील नोटबुक आता.
एक टेक्स्टबुक याने व्यवस्थित ठेवलं नाही, सगळे फाडून फाडून पत्रवाळ्या करून टाकल्या त्याच्या.
कोणी तूच फाडले ना.
आणि त्या मॅडम रोज त्याला त्या घड्या नीट करून द्या, त्या पानं मुडं पवलेलं राहत्या ना, ते रोज सरळ करून दे.
हां,
मावशी मॅडम दोघी तिघी तेवढ्याच कामाला ठेवल्या त्यांना.
भरपूर वेळेस केलं मावशीने पण मी पण आता तर.
नोटबुक वगैरे कोणी फाडायचे नाही बाकीचे जे आहेत. कोणताही मुलगा आजपासून हे नोटबुकचे पेजेस फाडणार नाही. नोटबुक जे आहे आपल्याला त्याला विकत घ्यायला पैसे लागतात. आणि लक्षात एक एक पान जे आहे ते आपल्या कामात उपयोगी आलं पाहिजे. असं घेतलं लगेच फाडलं. काही मुलं काय करतात, पेन्सिल खिडकीच्या बाहेर टाकतात, इरेजर शार्पनर बाहेर फेकून देतात. असं ऐकलेलं आहे मी, समोर पाहिलेलं पण आहे. कोणी कोणाच्या वस्तू घ्यायच्या नाही. एक तर पहिली गोष्ट, प्रत्येकाला आहे ना पेन्सिल वगैरे, शार्पनर, इरेजर. आपला आपला खाऊ आपणच खायचं आहे. नंतर मग मुलं कंप्लेंट करतात, हा माझा खाऊ घेतो, तो माझा खाऊ घेतो, तो मला खाऊ मागतो. पैसे कोणाकडे बरं? पैसे आहेत का कोणाकडे?
डॉलर 1 रुपया 2 रुपये कोणाकडे? ठोकळे ठोकळे.
कॉईन आहेत का? कॉईन
पॅरेंट्सनी कुणाला पैसे दिलेले का?
पैसे कोणाला दिलेले आहेत पॅरेंटने? कॉईन
1-2 रुपये कोणाकडे आहे का? ठोकळे ठेवायचे नाही जवळ कोणीच.
ब्लेड पान वगैरे ते पण जमा करायचे. कोणी हे करायचे नाही, शार्पनरचं ब्लेड काढायचं नाही ते.
बरेच जण शार्पनरचं ब्लेड काढून खेळता.
रात्री सिजर जे आहेत ते असे जमा करायचे. राऊंडर वगैरे जे आहेत त्याचं पण फक्त स्कूलमध्ये टीचर सांगितले वापर
नाही नाही, यांना गरज नाही. थर्ड पर्यंत राऊंडरची, फोर्थ पर्यंत काही गरज नाही पडत.
फोर्थ स्टँडर्डला ते जमा करून ठेवा.
Don't use, understood?
वापर नका करू त्याचा, म्हणजे हे होणार नाही काही कोणाला इजा वगैरे त्यांनी. रात्री तुम्ही झोपत नाही लवकर बघा. पावणे 10पर्यंत एवढं वेळ जागू नका तुम्ही, सकाळी लवकर उठावं लागतं ना.
ते टॉयलेटला जे जाता ना ते बसलेले असतात, त्यांचा आवाज होतो बहुतेक.
हां, त्याच्यामुळं ही बागच्या बाजूचे जे आहे ना ते आवाज करत राहतं. बसले तर ठीक आहे, ते काय हरकत नाही. त्यांनी त्यांचा अभ्यास केला तर चांगलंच आहे. त्या वेळेमध्ये भरपूर अभ्यास होईल ना तुमचा. आणि प्रेप असते हाऊसमध्ये, ज्यांची प्रेप होती तिकडे प्रेप होती. प्रेप सिरियसली करा, त्याच्यामध्ये अभ्यासच करा. एकच तास तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी 1 तास 2 तास आहे. तेवढे 2 तासचा चांगला उपयोग जर केला तर सर्व मुलं हुशार होतील. असं हे केलेलं आहे ते टाईम टेबल. पण आपण त्यामध्ये करत नाही. प्रेपला तिथं गेला का मग याचं हे कर, त्याचं हे कर, तिची वस्तू घे, किंवा मग तिथं गेला का मग त्या टीचरची परमिशन घ्यायची, टॉयलेटला जायचं, इथं जायचं. हाऊसमध्ये आहे ना बाथरूम, वॉशरूम तुम्हाला.
हाऊसमधलेच वॉशरूम यूज करायचे, प्रेप टायमिंगला जायचं नाही तिकडं.
दुपारी जेवण झाल्यानंतर काही मुलं तिकडे जातात स्कूल बिल्डिंगकडे वॉशरूमला, काय गरज नाही. तुमचं जेवणाचं लंच ब्रेक आहे 12 वाजता, 12 ते 12:30 जेवण होतं तुमचं. नंतर तुम्ही इथं बाहेर बसतात त्या वेळेमध्ये मेसमधून आले की ना बाई इकडं हाऊसला जाऊ दे बाथरूमला, वॉशरूमला, टॉयलेटला. त्याला मॅडम त्या दिवशी त्यांनी मला बोलून सांगितलं, म्हणे सर हे मुलं जेवण झालं की इकडे येतात आणि बाकीचे दुसरे क्लास आहे त्यांना डिस्टर्ब होतं म्हणे. त्याच्यामुळे तुम्हीच नाही फक्त बाकीच्या हाऊसचे पण मुलांचं सांगितलं. ते बाकीचे मुलं टॉयलेटवाले बसतात तेव्हा आपण बसतो जगताना अभ्यास करणाऱ्याला काय बस खाली.
तुझा अभ्यास वाढव. हा.
कारण आता काही चक्कर येत नाही ना तुला? जेवत जा भरपूर, जेवण केलं पाहिजे भरपूर, नाश्ता भरपूर करता. आपण काय करतो, मेसमध्ये गेलं तर तिथं गप्पा मारतो फक्त शेजारी बसलेल्या मुलाबरोबर बस.
मी नाही वागती, त्यांच्याकडून फोन लावून घेतला आणि सगळं इन्कम्प्लीट आणि त्यांना म्हणतो मला पप्पाला म्हणतो मला भेटायला या, मला भेटायला या. आणि फोन कसा असा.
हा ना, काय तू या पण ते हाऊसकडे आले होते, तू फोन घेतला का त्यांच्याकडून?
हा, त्यांनी दिला, त्यांना वेळ लागला तुला बळच फोन लावून द्यायला.
ते कशासाठी पाहिजे, कशासाठी देऊन तुला
मी नाही वागून यायला भेटला लावून.
तू भेटून ते चूक केली का आम्ही?
अभ्यासात नाही काही. काय हा म्हणतो?
ते लावलेलं आहे का तू बघ बरं.